नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 13 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागामध्ये काव्याने मानिनीला पूर्णपणे पटवून दिलेलं आहे की तिचं अफेअर अगोदर होतं, पण आत्ता त्या मुलासोबत तिचं काहीही नातं नाहीये. तर मानिनीला सुद्धा ती गोष्ट पटलेली आहे. आणि त्यानंतर जीवा आणि नंदिनीला दोघांना सुद्धा हे लग्न हवं हवंसं असतं, पण ते दोघे सुद्धा हे काही कबूल करत नाही आहेत असं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यानंतरचा जो धमाकेदार सीन आहे ना की मानिनी स्वयंपाकघरामध्ये आलेली असते आणि तिने जीवा आणि काव्याला रंगेहात पकडलेलं असतं, तर ते सगळं काही काव्याच्या स्वप्नामध्ये आहे. आणि त्यांनी जी काही ही हाईप क्रिएट केलेली असते ते तर सर्व काही काव्याच्या स्वप्नामध्येच असतं. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या आता अखेर मानिनीला सांगते, ती म्हणते की राहता राहिला प्रश्न तुम्ही मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर, तर माझं लग्ना अगोदर एका मुलावरती प्रेम होतं, अगदी जीवापाड प्रेम होतं, पण आता मी त्याच्या विचारामधून कायमची बाहेर पडलेली आहे. आता माझा त्याच्याशी काहीही संबंध उरलेला नाहीये असं तिने सांगितल्यानंतर मानिनीला तर थोडासा विश्वास बसतो आणि थोडासा विश्वास बसत पण नाही. आणि मानिनी म्हणूनच परत तिला विचारते, काहीही संबंध उरलेला नाहीये का? तर काव्या परत सांगते, काहीच नाही, आणि तुम्हाला वाटतंय ना तर तसं तर काहीच नाहीये. तर मानिनी विचारते, मग तो तुझा मित्र आहे का? तर काव्या सांगते, नाही, मित्रही मानत नाही मी त्याला, खरं तर ना मी त्याला माझा कोणीच मानत नाही. तर मानिनी तिला म्हणू लागते, तू त्याला तुझा कोणीच मानत नाहीस, मित्रही मानत नाहीस, तुझा आणि त्याचा काही संबंध सुद्धा नाही, मग आज तुझी ओढणी त्याच्या हातात कशी काय होती? असा तिने प्रश्न केल्यानंतर आता काव्याला मात्र थोडासा धक्काच बसतो. आणि काव्याला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवा तिची ओढणी म्हणजे स्कूटीमध्ये अडकलेली ओढणी काढत असतो आणि काव्या मात्र आता शांतच होते. तर मानिनी तिला परत विचारते, काय झालं काव्या, मी बरोबर विचारते ना, रस्त्यात भांडत होतात ना तुम्ही? तर काव्या अखेर म्हणते, हो भांडत होतो पण, असं म्हणून ती परत थांबते. तर मानिनी परत आता तिला विचारते, अगं पण काय? तर काव्या आता वेगळाच प्रश्न मानिनीला विचारते. ती म्हणते, एक प्रश्न विचारू का काकू तुम्हाला, जर हेच सगळं ना नंदिनी ताईच्या बाबतीत घडलं असतं तर? नंदिनी ताईची ओढणी तिच्या गाडीच्या डिक्कीत अडकली असती आणि पार्थने जर तिला मदत केली असती तर तुम्ही नंदिनीताई आणि पार्थ या दोघांना सुद्धा हाच प्रश्न विचारला असता का? तर मानिनी आता थोडीशी शांतच बसते. तर काव्या म्हणते, नाही ना, विचारला नसता ना तिला प्रश्न. आणि म्हणते, मी आता जी काही नावं घेतली ना त्यांच्याबद्दल माझ्या मनात असं काहीच नाही आहे, असा विचारही करत नाहीये मी, पण तुम्हाला हा प्रश्न मात्र मला विचारायचा आहे. माझ्या जागी जर नंदिनी ताई असती आणि जर समजा तिला कुठल्या मुलाने मदत केली असती किंवा त्या मुलाच्या जागी जर पार्थ असते आणि जर समजा त्यांनी कुठल्या तरी मुलीला मदत केली असती तर त्यांनाही तुम्ही हाच प्रश्न विचारला असता का?
नसताना विचारला आणि उलट तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारला असता की काय झालं, त्यांना कोणीतरी मदत केली किंवा त्यांनी कोणाला तरी मदत केली, हे ऐकून तर तुम्हाला बरंच वाटलं असतं, आनंदसुद्धा झाला असता. आणि तेच अगदी माझ्याही बाबतीत घडलेलं आहे. माझ्या स्कूटीच्या डिग्गीत ना चावी अडकलेली होती आणि ओढणीसुद्धा अडकलेली होती, काहीच करता येत नव्हतं मला. आणि ना योगायोगाने तो मुलगा तिथे आला, त्याने मला मदत ऑफर केली आणि मी ती मदत नाकारली, म्हणूनच आमचं रस्त्यामध्ये भांडण झालं. पण मीही हेल्पलेस होते तिथे काकू, मला ना मदत घ्यायला लागली त्याच्याकडून, असं ती सर्व काही सगळं खरंच सांगू लागते. आणि पुढं म्हणते त्यांनीही मला मदत केली आणि काहीही न बोलता न गुंतता तो तिथून निघाला आणि मी सुद्धा तिथून निघाले. तुम्हाला वाटते ना तसं काहीही घडलेलं नाहीये आणि घडणार सुद्धा नाहीये, कारण ना देशमुखांची सून आणि मोहित्यांची लेक आहे मी. कितीही सहन झालं नाही ना तरी सुद्धा संस्काराचा अपमान होऊ देणार नाही मी. मी माझा भूतकाळ ना कधीच मागं टाकून आलेले आहे आणि माझ्या आयुष्यात आता कोणीही नाहीये आणि हेच सत्य आहे, असं तिने सांगितल्यानंतर आता मात्र मानिनीच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं आणि तिला तर खूपच अपराधी वाटू लागतं आणि ती आता रडत रडतच बेडवरती बसते. तर तेव्हा आता काव्या तिला सावरू लागते, तिच्या खांद्यावरती हात ठेवून ती सुद्धा तिच्या शेजारी बसते. आणि आता मानिनी रडत रडतच काव्याची माफी मागू लागते. तिला म्हणते, काव्या सॉरी, खरंच खूप सॉरी, खरंच मनापासून सॉरी, मला संशय घ्यायचा नव्हता ग आणि माझ्या मनामध्ये संशय नाहीये, पण आज हे सगळं काही ऐकले आणि मी खरंच घाबरले. माझा जीव ना माझ्या मुलांच्यामध्ये अडकलेला असतो, त्यांनी खुश राहावं, तुम्ही दोघींनी खुश राहावं असं मला मनापासून वाटतं. तुम्ही दोघीही खुश ठेवा त्यांना आणि तुम्ही दोघींना जे मागाल ते मी आणून देईन तुम्हा दोघींना सुद्धा, पण तुम्ही खुश राहा. माझा पार्थ ना खूप साधा भोळा आहे. मला मान्य आहे की लग्नानंतर ना तुमच्यामध्ये प्रेम व्हायला खूप वेळ लागेल, खरंच मान्य आहे, पण म्हणून ना फसवणूक व्हायला नको ना, आणि तो डिवोर्स वगैरे त्याचा तर तुम्ही विचारही करू नका, असं ती बोलत असताना मात्र आता काव्याला थोडासा धक्का बसलेला असतो. आणि आता मानिनी अजून एक प्रश्न तिला विचारते, म्हणते काव्या अजूनही असं काही आहे का जे तुला मला सांगायचं आहे? तर मात्र आता काव्या थोडीशी विचारात पडते. इतक्यातच बाहेरून दरवाजा वाजवल्याचा आवाज होतो. तर तेव्हा आता मानिनी थोडीशी त्या सगळ्या विचारामधून बाजूला येते आणि काव्याला म्हणते, आलं बघ तुझं पात्र. आणि तिच्या गालाला हात लावून म्हणते, काव्या माझ्या मनातल्या सगळ्या शंका फितलेल्या आहेत बरं का, आणि या बाबतीत ना मी तुला पुन्हा कधीच काहीच विचारणार नाही, आणि खरंच परत एकदा सॉरी, आणि ना या सगळ्याबद्दल तू पार्थला खरंच काही सांगू नकोस, असं ती बोलत असताना आता बाहेरून पार्थ परत दरवाजा वाजवू लागतो. तर मानिनी म्हणते, आले आले. आणि त्यानंतर ती काव्याच्या डोक्यावरती हात ठेवते आणि तिथून उठून जाऊन दरवाजा उघडायला जात असते.
आणि परत मागे वळून काव्याला म्हणते, काव्या मी जे काही सांगितलं ते लक्षात ठेवा, तू आणि हा एकमेकांचे हात कधीच सोडू नका. असं बोलून मित्रांनो आता मानिनी दरवाजा उघडते तर तिथे पार्थ नसून जीवा असतो. आणि आता त्याला बघितल्यानंतर मात्र काव्याला जोराचा धक्काच बसतो, कारण मानिनीने आत्ताच म्हणलेलं असतं की तू आणि हा एकमेकांचा हात कधीच सोडू नका. तर मानिनी आता जीवाला म्हणते, अरे जीवा तू आहेस का, मला वाटलं पार्थ आहे, आणि पार्थ आहे तरी कुठे? तर जीवा सांगू लागतो, दादा आणि बाबा ना बाहेर चेस खेळतायत आणि बाबांना ना प्रचंड भूक लागलेली आहे आणि त्यानेच मला पाठवलेलं आहे. आणि ते म्हणाले आईला जाऊन विचार की आता भूक लागले म्हणून प्यादे घोडे आणि उंट खाऊ का? तर तेव्हा मानिनी म्हणते, काहीही गरज नाही आहे, भरपूर मोदक उरलेले आहे, तोंडली भात आहे, सार आहे, सगळं काही आहे, चला सगळे एकत्र बसूयात. असं म्हणून ती काव्याला म्हणते, चल ये ग तू. असं म्हणून ती आता पुढे चालू लागते आणि जीवाला म्हणते, नंदिनीला सुद्धा बोलव चल. असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर तेव्हा आता जीवा थोडंसं काव्याच्या नजरेमध्ये बघू लागतो आणि तिच्याकडे बघून आता तो सुद्धा मागे वळतो आणि तिथून निघून जातो. तर आता यांचं सगळं हे झाल्यानंतर त्यांनी आता दुसरीकडे जीवा आणि नंदिनीमधला सीन दाखवलेला आहे. सर्व काही आटोपल्यानंतर आता जीवा आणि नंदिनी खोलीमध्ये येतात आणि झोपायची तयारी करत असतात. तर तेव्हा आता जीवा नंदिनीला विचारतो, काय मग चकाचक बाई, यावर्षी तुझ्या दृष्टीने गणपती उत्सव कसा साजरा झाला? तर नंदिनी म्हणते, का माझ्या दृष्टीने कसा साजरा झाला हे का विचारताय, कारण तुमचीही दृष्टी होतीच ना गणेश उत्सवावरती, रादर छान साजरा व्हावा म्हणून किती एफर्ट्स घेतलेत तुम्ही, असं ती म्हणत असताना तर जीवा सुद्धा हसत असतो आणि पुढे म्हणतो, अच्छा असं आहे का, म्हणजे माझे एफर्ट्स तू नोटीस केलेस तर? तर नंदिनी म्हणते, का नाही करणार, एरवी पसारा घालणारा माणूस जर पसारा आवरत असेल तर नोटीस तर करणारच ना. तर आता जीवा म्हणतो, झालं आता इकडून तिकडून कसं का होईना जुळवून, पण मला टोमणा मारण्यासाठी तू विषय शेवटी माझ्या पसाऱ्यावरती आणलासच, वा वा. आणि ही जी तुझी क्वालिटी आहे ना मला टोमणा मारण्याची, त्याला मात्र तोड नाही. असं तो बोलत असताना नंदिनी मात्र हसत असते आणि म्हणते, सॉरी सॉरी, मी ना गंमत करत होते, पण तुम्ही हा टोमणा म्हणून का घेताय? अहो तुम्ही कॉम्प्लिमेंट समजा ना. तर जेव्हा म्हणतो, हो का, बर बर घेतो हा कॉम्प्लिमेंट म्हणून. आणि तेव्हा अचानकच जीवाला लॉयरचं बोलणं आठवू लागतं, हा एक महिना तुमचा चांगला गेलेला आहे, भेटूया आपण परत पुढच्या महिन्यात. आणि त्यानंतर आता तो नंदिनीला म्हणतो, चकाचक बाई, काल दिवसभरात मला तुला विचारता नाही आलं, पण काउन्सिलर काय म्हणाले, असा तो आता प्रश्न नंदिनीला थोडंसं करतो. तर नंदिनी सुद्धा सांगते, नाही काय नाही, मी त्यांना सांगितलं एक महिना तसा बराच गेला, आता काय फक्त 5 महिने राहिलेत बस.
एवढंच माझं आणि त्यांचं काय ते बोलणं झालं. तर तेव्हा जीवासुद्धा बरं बरं ठीक आहे ओके असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, का हो असं का विचारलं? तर जीवासुद्धा म्हणतो, काही नाही अगं, मी सहजच विचारलं. तर नंदिनी म्हणते, नाही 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 असं नाही, काहीतरी नक्कीच चालू आहे तुमच्या डोक्यामध्ये, तुम्ही सहजच नाही विचारलं, आता ना मी तुम्हाला चांगलंच ओळखते आणि सांगा बरं काय आहे मनात. तर तेव्हा आता जीवा तिला सांगू लागतो, नाही नाही म्हणजे काय आहे माहिती आहे का, जस्ट माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला, जसा हा एक महिना गेला ना तसं समज या येणाऱ्या पुढच्या 5 महिन्यामध्ये हे लग्न जर तुला हवं हवंसं वाटलं तर. आणि असा त्यानं सांगितल्यानंतर नंदिनी मात्र थोडीशी शांतच होते आणि आता त्याला ती म्हणते की हे लग्न ना मलाच अगोदर तर खरं हवं होतं, तुमच्या लक्षात असेल तर, आणि तुम्हालाच नको होतं म्हणूनच आपण ही डिवोर्सची पायरी चढलेली आहे आणि आता मात्र मला या लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, गुड नाईट असं म्हणून ती मित्रांनो चक्क झोपूनच जाते. आणि जीवाला मात्र थोडासा धक्का बसलेला असतो खरा आणि तो आता थोडासा मनातल्या मनात बोलू लागतो, म्हणतो मला हे लग्न नको होतं असं कधी नव्हतंच मुळात, पण म्हटलं आधी तुझा मित्र होऊन बघायला काय हरकत आहे, पण जेव्हा मैत्रीचा हात पुढे करावा असं म्हणून ठरवलं तर तेव्हाच त्या पत्रामुळे हा डिवोर्सचा सगळा काही जो काही गोंधळ झाला. आणि म्हणतो नंदिनीला त्या पत्राबद्दल सांगून टाकू का, सगळा गुंता एका मिनिटात सुटेल. आणि म्हणतो नको नको, कारण परत ते पत्र कोणासाठी होतं हा प्रश्न तर येईलच आणि त्याचं उत्तर काव्य आहे हे मला मात्र नाही सांगता येणार. आणि आता या दोघांच्या सीन नंतर दुसरीकडे बघा, काव्या एकटीच असते आणि ती आता मनातल्या मनात विचार करत असते, यावेळी जीवाला आणि मला कोणीतरी बाहेर एकत्र बघितलं त्यामुळे संशय निर्माण झाला, पण पुढच्या वेळी तशी भेट होईल अशी वेळच येऊ देणार नाही मी, असा ती सर्व काही मनामध्ये विचार करत असते. तर आता परत त्यांनी इकडे जीवा आणि नंदिनीमधलाच सीन दाखवलेला आहे. नंदिनी आता जीवा म्हणजे तसाच बसलेला असतो आणि नंदिनी त्याच्याकडे बघते आणि परत उठून बसते आणि त्याला विचारते, का हो काय झालं, मला लग्नामध्ये रस नाही असं म्हटल्यानंतर तुम्ही विचारात पडलात का? तर जीवासुद्धा हो म्हणतो आणि पुढे सांगतो की मी विचार करून पाहिला की तुला लग्नामध्ये का रस नसेल, मग माझंच मला उत्तर मिळालं सुद्धा, कारण मी सुरुवातीपासून काही बरा वागलो नाहीये ना तुझ्याशी. तर नंदिनीसुद्धा त्याला सांगू लागते, नाही हो ठीक आहे, बास झालं आता, जे काही घडून गेलं ना त्याचा विचार आता नका करू तुम्ही. तर जीवा तिला विचारतो, आणि जर समजा काही बरं घडणार असेल तर त्याचासुद्धा विचार नाही का करायचा, म्हणजे त्याचा रोख असतो की पुढं पुढं आपल्या लग्नाबद्दल काय होणार. तर नंदिनी त्याला विचारते, मग पुढं बरं काहीतरी घडावं असा विचार का आला असेल तुमच्या मनात, आणि जर समजा असा विचार आलाच असेल इन केस, तर त्याला म्हणावं दोस्त अब काफ़ी देर हो चुकी है, गाड़ी ऑलरेडी स्टेशन से निकल चुकी है और वापसी का कोई भी रास्ता नहीं बचा. असं तिने म्हटल्यानंतर जीवा तिला म्हणतो, खरंच एवढं झालंय का चकाचक बाई?
तर नंदिनी म्हणते, म्हणजे काय हो, एखादा धागा तोडल्यानंतर ना जर त्याची गाठ बांधली तर जोडलं गेल्याची खूण राहतेच ना मागे. तर जीवा आता तिला म्हणतो, अच्छा असं आहे का, म्हणजे तू क्लिअर आहेस की जसा हा महिना गेला तसेच या पुढचे सुद्धा 5 महिने बरेच जातील, म्हणजे ते चांगले उत्तम उत्कृष्ट वगैरे असे काही जाणार नाही आहेत. तर नंदिनी म्हणते, जातीलही, पण माझं यापुढे म्हणजे ठरलेलं आहे की यापुढे मी तुमच्या मागे नसणार आहे. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं पण नात्यात एकमेकाच्या मागे राहायचं नसतं, तर ते एकमेकाच्या सोबत राहायचं असतं. तर जीवाने असं म्हटल्यानंतर म्हणजे तो काय त्याचे प्रयत्न सोडत नसतो आणि त्यांना असं म्हटल्यानंतर नंदिनी थोडीशी शांत होते आणि एकदमच हसू लागते आणि त्याला म्हणते, अरे बाप रे, किती फिल्मी बोलायला लागलात तुम्ही आजकाल. तर तेव्हा आता जीवासुद्धा तिला म्हणतो, अच्छा अच्छा असं आहे का, म्हणजे तू ज्यावेळी म्हणतेस अब बहुत देर हो चुकी है, गाडी स्टेशन से निकल चुकी है, वापसी का कोई रास्ता नहीं बचा, तेव्हा ती सगळी काही फिलॉसॉफी, ते सगळं काही चांगलं आणि मी म्हटल्यानंतर मात्र फिल्मी, असं आहे का? तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो म्हणजे काय, आणि एखादी गोष्ट कोण बोलते ना याच्यावरती सुद्धा ठरतं ते काही सगळं. तर तेव्हा जीवासुद्धा म्हणतो, अच्छा असं आहे का, मग एखादा माणूस जो जसा काही वागतो त्याच्यावरून सुद्धा कळतं ना की त्याच्या मनामध्ये काय आहे ते. जसं ना आज मी हरवल्यानंतर तुझ्या मनात काहीतरी सुरू होतं, होतं का नाही? तर असं त्यानं विचारल्यानंतर आता नंदिनी परत यू टर्नच घेते, म्हणते, अहो छे छे, असं असं काही काय बोलताय तुम्ही, असं काही सुद्धा नव्हतंच. तर तेव्हा जेव्हा तिला विचारतो, मग इतकी पॅनिक का झाली होतीस? तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो कारण ना मला तुमची काळजी वाटली एवढंच आहे बस. तर जेव्हा तिला लगेचच पटकन विचारतो, कोणत्या हक्काने? तर नंदिनी सुद्धा काही मागे हटतच नाही, म्हणते रूममेट्स आहोत ना आपण, त्या हक्काने मला तुमची काळजी वाटली. आणि एक मिनिट, आणि तुम्ही मला का सारखे बरं प्रश्न विचारताय? आणि मला काळजी वाटावी म्हणून मुद्दामून तर गायब झाला नव्हतात ना तुम्ही? आणि जर समजा तसं केलं असेल तर का केलं? तुम्हाला सुद्धा हे लग्न हवं हवंसं वाटत लागलंय का काय? असं तिने विचारल्यानंतर जीवा मात्र थोडंसं गालातल्या गालात हसतो आणि तो लाजू सुद्धा लागतो. आणि नंदिनी मात्र त्याला म्हणते, अहो काय, मी काय विचारते, बोला, माझं द्या प्रश्नाचं उत्तर. आणि म्हणते, माझ्या प्रश्नाचं उत्तर तर नसतं तुमच्याकडे आणि मला प्रश्न मात्र तुम्हाला विचारायचे असतात. कठीण आहे बाबा तुमचं. आणि दिवसभर ना वडापाव शोधून शोधून दमलात तुम्ही आता, आणि मी सुद्धा तुम्हाला ना शोधून शोधून थकली आहे, त्यामुळे गुड नाईट बाय असं म्हणून ती आता परत झोपते. तर तेव्हा जीवा परत अजून तसाच बसलेला असतो आणि तो मनातल्या मनात अजून विचार करतच असतो. तो म्हणतो की हे लग्न हवं आहे का नको आहे याबद्दल अजून सुद्धा क्लिअर नाही आहे मी, पण गणपतीचे 2 दिवस तू मनसोक्त हसलीस, बरं वाटलं मला, असं म्हणून तो तिच्याकडे बघतो. तर तेव्हा नंदिनी मात्र झोपी गेलेली असते आणि आता जीवा तिच्या अंगावरती परत पांघरून घालू लागतो आणि त्यानंतर तो स्वतःसुद्धा झोपी जातो. तर आता मात्र नंदिनी डोळे थोडेसे उघडते आणि थोडीशी स्माईल करत त्याच्याकडे बघू लागते. आणि मित्रांनो, इथे तर असं वाटतंय की नंदिनीला सुद्धा हे लग्न हवं हवंसच आहे.
पण ती थोडीशी आडेवेडे घेत आहे. तर आता इकडे दुसरीकडे काव्याचा सीन दाखवलेला आहे. काव्या आणि पार्थ झोपलेले असतात. पार्थला तर झोप लागलेली असते, पण काव्याला झोप लागत नसते आणि तिच्या डोक्यामध्ये ते सतत सारखे विचार घोळत असतात आणि ती आता परत उठून बसते आणि मनातल्या मनात म्हणते, अरे बापरे, हे सगळं काय होऊन बसलं, जे लपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि शेवटी ती कळलीच मानिनी काकूंना. तरी नशीब अर्ध सत्यच त्यांच्यासमोर उघड झालेलं आहे. पण पुढे जाऊन जर समजा जीवाचा आणि माझा भूतकाळ खरंच मानिनी काकूंच्या समोर आला तर बापरे, मग मला तर तेव्हा काहीच बोलता येणार नाही. आज ना किमान मी वेळ मारून तर नेली, फार काही सांगायची मला गरज नाही पडली, पण तरीही त्यांनी शेवटी मला विचारलंच की आणखी काही सांगायचं आहे का तुला, आणि मी सांगायला हवं होतं का? आणि परत म्हणते नाही नाही, जर सगळंच खरं सांगितलं तर अख्खं म्हणजे प्रचंड सगळं घर सगळं डिस्टर्ब होईल. आधीच ना नंदिनीताईच्या प्रकरणाने सगळं घर शेकून निघालेलं आहे. आणि हा सगळा काही असा संशय मानिनी काकूंना आला कारण त्यांना आमच्याबद्दल कोणीतरी काहीतरी सांगितलेलं आहे. आणि जर समजा यापुढे काकूंच्या कानावरती अशाच गोष्टी पडत राहिल्या आणि त्यांनी जर परत असंच रिॲक्ट केलं तर? आणि म्हणते नाही नाही, यावेळी ना जीवाला आणि मला कोणीतरी बाहेर एकत्र बघितलं म्हणून तो संशय निर्माण झाला, पण पुढच्या वेळी ना तशी भेट होईल अशी वेळ येऊच देणार नाही मी. देवा, का घडवून आणलीस रे ती वेळ, का केलंस असं? आता ना त्यांच्या मनामधला असलेला संशय वाढायला नको म्हणजे मिळवलं, असं म्हणून ती थोडीशी अस्वस्थ जास्तच झालेली असते आणि आता ती अखेर बेडवरून खाली उतरते आणि त्यानंतर पाणी प्यायसाठी तांब्या आणि ग्लास हातामध्ये घेते तर त्याच्यामध्ये पाणीच नसतं. आणि नेमकं ती आता दरवाजा उघडून पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघराच्या दिशेने जात असते आणि इकडं पार्थ मात्र गाढ झोपी गेलेला असतो आणि ती स्वयंपाकघरामध्ये जाते सुद्धा आणि लाईट्स वगैरे काही ऑन करत नाही आणि तशीच पाणी घेत असते. तर नेमकं तेव्हा जीवा सुद्धा तिथं येतो आणि तो फ्रीजमधून पाणीच घेत असतो. तर तेव्हा आता आवाज आल्यानंतर काव्या मागे वळून बघते आणि जीवा सुद्धा मागे वळून बघतो. तर तेव्हा काव्या आता रागारागात जीवाला म्हणते, अरे तू आणि आता परत माझ्या मागे मागे आलायस का तू? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं काय, आणि मी का तुझ्या मागे मागे येईन? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, मग बरोबर मी इथे असतानाच कसा काय आलास? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, एक मिनिट, मला काडीचाही इंटरेस्ट नाहीये तुझ्या मागे मागे येण्यात, आणि मी सुद्धा ना पाणीच घ्यायला आलेलो होतो आणि जशी तुला तहान लागू शकते ना तशी मला सुद्धा तहान लागू शकतेच. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, ठीक आहे ना, मग एवढे लगेच टोमणा मारायची काहीच गरज नाहीये आणि मी काय सांगते ना ते नीट ऐक, असं तिने म्हटल्यानंतर जेव्हा म्हणतो आता काय ऐकायचं बाकी राहिलंय असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर तेव्हा काव्या जरासं जोरात म्हणते, ऐकायला लागेल तुला, जी माझी ओढणी गाडीच्या डिग्गीमध्ये अडकलेली होती ना आणि ती तू काढून देत होतास ते कोणीतरी बघितलंय आणि मानिनी काकूंना सांगितलंय, असं तिने सांगितल्या सांगितल्या आता जीवाला सुद्धा मोठा धक्काच बसतो आणि तो काय असं तिला विचारतो. तर काव्या सांगते, त्यांनी मला स्पष्टपणे विचारलं की लग्ना अगोदर तुझं कोणाबरोबर तरी अफेअर होतं का? तर तेव्हा त्या जीवाला फार मोठा धक्का बसलेला असतो आणि तो विचारतो, कोणी बघितलं असेल आपल्याला आणि आईला हे सांगणार नेमकं कोण असेल?
तर काव्या म्हणते माहिती नाही, पण ज्यांनी कोणी आपल्याला बघितलं ना त्यांनी तुझा चेहरा बघितला नसावा असं मला वाटतंय आणि ती एक काय ते गोष्ट आपल्यासाठी चांगली झालेली आहे, नाहीतर त्या गोष्टीने ना आपला भविष्यकाळ आणि वर्तमान काळ दोन्हीसुद्धा विस्कटून टाकलं असतं. तर तेव्हा जीवासुद्धा म्हणतो नाही नाही खरं आहे तुझं, हे सगळं कोणालाही कळता कामा नये, नाहीतर ना आपलं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होईल आणि काहीही झालं ना तर हे कोणालाही कळता कामा नये, कारण आत्ता मी हे सगळं नंदिनीलाही सांगू शकत नाही आणि तूही पार्थ दादाला सांगू शकत नाहीस. आणि जर समजा आईने या सगळ्याचा मागोवा घेतला आणि तिला खरं काय ते कळलं तर, असं त्या दोघांच्या मधलं मित्रांनो बोलणं चालूच असतं. इतक्यातच लाईट लावले जातात आणि तेव्हा हे दोघेसुद्धा हडबडून बाजूला बघतात तर चक्क तिथे मानिनी उभी असते आणि ती मोठे डोळे करूनच त्या दोघांच्याकडे बघत असते. आणि आता हे दोघेसुद्धा एकदम जोरात धक्क्यात जातात आणि तेव्हा आता मानिनी त्या दोघांच्या मध्ये येऊन उभी राहते आणि ती काव्याकडे डोळे मोठे करून बघू लागते. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं आई तू, तर तेव्हा मानिनी म्हणते हो हो मीच आहे. आणि त्या दोघांच्या वरती ती जोराने ओरडते, म्हणते जीवा काव्या तुम्ही दोघांनी सुद्धा घरातल्या सगळ्यांना अंधारात ठेवायचा अक्षम्य गुन्हा केलेला आहे आणि लाज नाही वाटली का तुम्हा दोघांना, घरातल्या सगळ्यांना सगळ्यांना फसवलंय तुम्ही दोघांनी. आणि काव्याला म्हणते आणि तू काल मारे मला गोलगोल गोलगोल बोलून ना मला घोळात घेतलंस ना, पण शेवटी सत्य आलंच माझ्यासमोर, म्हणजे तुझा जो बॉयफ्रेंड होता तो जीवा होता. तर तेव्हा आता जीवा थोडंसं मध्ये बोलायचा प्रयत्न करत असतो तर मानिनी त्याच्यावरती सुद्धा जोराने ओरडते, तू गप्प बस, तुला तर मी नंतरच बघते. आणि काव्याला म्हणते तू ना तू माझ्या डोळ्यासमोर सुद्धा थांबू नको, चल निघ इथून, असं म्हणून तिला हाताला धरून ती बाहेर काढतच असते. तर तेव्हा जीवा परत तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा मानिनी जोर जोराने ओरडू लागते, अरे तुम्हाला कसंच काय वाटत नाहीये, तू सुद्धा मला फसवलंस आणि दोघांनी मिळून मला फसवलेलं आहे. आणि ती काव्याला जोराने ढकलून बाहेर काढतच असते आणि अचानकच तिला जोराची चक्कर येते आणि ती खालीच कोसळते. तर तेव्हा जीवा आणि काव्या त्या दोघे सुद्धा मिळून तिला सावरू लागतात. इतक्यातच मित्रांनो काव्या स्वप्नामधून बाहेर येते आणि तिला पडलेलं हे सर्व काही स्वप्न असतं. तर ती दचकून काकू असं ओरडतच जागी होते. तर तेव्हा पार्थ सुद्धा तिच्या आवाजाने जागा होतो आणि काय झालं काव्या, स्वप्न पाहिलं का तुम्ही, असं तिला विचारतो. तर तेव्हा काव्याला चांगलाच घाम फुटलेला असतो आणि ती तोंडावरती हात घेते आणि हो असं पार्थला सांगते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मानिनीने आता तिच्या मैत्रिणीला म्हणजे सुनीताला फोन लावलेला असतो आणि ती तिला म्हणत असते, अगं तू माझ्या सुनेबद्दल मला काय वाटल ते सांगितलंस, पण तसं काहीच नाही अगं सुनीता. तर तेव्हा सुनीता सुद्धा तिकडून म्हणते, अगं कोणाच्या नजरेत काय आहे ना हे लगेच कळतं मला. आणि या दोघींच्या मधलं बोलणं झाल्यानंतर आता त्यांनी इकडे पार्थ आणि जीवामधला सीन दाखवलेला आहे. पार्थ जीवाला सांगत असतो, काव्याची तब्येत ना काल रात्रीपासून जरा डाऊन आहे, पण मला ना ऑफिसला जाता येणार नाहीये, पण जावंही लागणारच आहे. पण मग माझं म्हणणं होतं असं तो म्हणत असताना जीवाच त्याला म्हणतो, मी काव्यासोबत थांबू? आणि त्या दोघांच्या मधलं असं बोलणं चालू असतं. तर त्यानंतर पार्थ आता काव्याजवळ जातो. तर काव्या त्याच्यावरती थोडंसं भडकतच असते. त्याला म्हणते, का तुम्ही माझ्या मागे पुढे सतत करत आहे? अहो गरज नाही आहे तुम्हाला असं माझ्या मागे पुढे करायची, प्लीज जा इथून. असं ती बोलत असताना नेमकं यावेळेससुद्धा मानिनी दरवाजाबाहेर उभी असते आणि ती काव्याचं सर्व काही बोलणं ऐकत असते आणि तिला मात्र आता त्या गोष्टीचा त्रास होत असतो आणि तिची आता बहुतेक खात्रीच पटत असते की अजूनसुद्धा काव्याचं त्या मुलावरतीच प्रेम आहे, म्हणूनच काव्या पार्थला असं काही सर्व करत आहे. तर मित्रांनो, भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.